नमस्कार, आज आपण पाहणार आहोत वॉटरलिलीचे पानांपासून नवीन रोप कसे तयार करावे. ताजे हिरवे वॉटरलिलीचे पान हे देठासकट तोडून घ्या. पाच ते सहा सेंटीमीटर इतके देठ पानाला असणे आवश्यक आहे. देठासकट पान ठेवले की ते लवकर खराबही होत नाही व त्याला मुळंही लवकर फुटतात. याच वॉटरलिलीच्या टबमध्ये आता मी हे पान ठेवत आहे. सहा ते सात दिवसांमध्येच आपल्याला हा रिझल्ट बघायला मिळतो. काही दिवसातच मुळं स्पष्ट दिसायला लागतात. या जांभळ्या वॉटरलिलीची वाढ आता बऱ्यापैकी होत आलेली आहे. आपण बघू शकता याला आता पानंसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. जांभळ्या वॉटरलिलीप्रमाणे पांढऱ्या वॉटरलिलीचे सुद्धा आपण आता नवीन रोप तयार करून घेत आहोत. दहा दिवसांनंतर पांढऱ्या वॉटरलिलीचे हे छोटेसे रोप. मुबलक प्रमाणात सूर्यप्रकाश मिळाला की याची वाढ झपाट्याने होते. तीस दिवसांमध्येच वॉटरलिलीचे आता नवीन रोप तयार झालेले आहे. भरपूर मुळंसुद्धा याला फुटलेली आहेत. स्वतःला स्थिर बनवायला आणि न्यूट्रिशनसाठी आता हे नवीन आलेले मूळ मातीकडे धाव घेणार. पान पिवळे पडत चालले म्हणून काळजी करायचे काही कारण नाही, कारण पान आता हळूहळू कुजत जाणार आणि हे नवीन रोप मातीमध्ये स्वतःला रुजवून घेणार. अशा प्रकारे पानांपासून तुम्ही वॉटरलिलीचे सुंदर असे नवीन रोप तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.